हॅलो हॅलो हा काय काय साहेब पाटील बोलतोय एक मिनिट बोला सगळ्यांना बोलो साहेब जय शिवराई हा काय भूमिका नेमकं का आता आमचं म्हणजे इथला वेळ जेवढा होता तेवढा संपलाय तुमची काही भूमिका असेल आम ती आम्हाला मान्य असेल ती भूमिका नेमकं काय आहे का

मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी नेमकी भूमिका काय आहे फक्त एवढं सांगा तुम्ही आम्हाला बाकीचं काही समाग सांगायची सांगा गरज नाही सांगा सांगा सांगा। तुम्हाला जी बी काय सांगायचं असेल ते तुम्ही तुमचे मुख्यमंत्री आहेत कोर्ट आहे तुमचं गॅजेट इयर असेल काय असेल ते तिकडं मांडा फक्त पन्नास टक्क्याच्या आतील कायद्याच्या संविधानिक मार्गाने पन्नास टक्क्याच्या आतील जी ओबीसी प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दादाची भूमिका काय आहे नाही होय किंवा नाही सांगा ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मराठा समाजाला दादाची भूमिका का आहे होय किंवा नाही कळे साहेब त्यांची भूमिका तुम्हाला पन्नास टक्के त्यांची भूमिका तुम्हाला माहित आहे तुम्ही सांगितलं तर चालत आहे नाही ती भूमिका तुमची परवाच्या दिवशीची काय असेल ती तुम्ही तुमच्या मीडियाला सांगा पण आज आम्ही एक समाज बांधव म्हणून आपल्या दारात आला या ठिकाणी तुमची भूमिका काय फक्त तेवढं सांगा ओबीसीतून आरक्षण देण्याची आहे किंवा नाही टिकणार एस सी एस टी आणि ओबीसी प्रवर्गाच्या बाहेरच टिकू शकताय का तुम्ही दिलेली एससीबीसी तरी टिकू शकताय का मराठा समाजाला आरक्षण मिळावं टिकणार आरक्षण ओबीसी मधून फक्त सांगा कसं टिकायचं ते आम्हाला स्पष्ट झाली भूमिका भूमिका ज्या पद्धतीनं मग अशी आम्ही आपले खासदार साहेब यांच्या दारात जाऊन त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली होती त्यांनी पण गोलमाल उत्तर दिलं मराठा समाजातला ओबीसी प्रवर्गातलं पन्नास टक्क्याच्या आतील आरक्षण देण्यासाठी त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली नाही त्यावेळेस आम्ही त्यांच्या नावानं बोंब मारली त्याच पद्धतीनं तुळजापूर विधानसभेचे आमदार राणा जगजित सिंह पाटील साहेब यांच्या दारात आलो होतो आम्ही की तुमची भूमिका काय ती स्पष्ट करा त्यांनी पण त्यांची भूमिका अस्पष्टच ठेवली याचा अर्थ त्यांचा पण आमच्या मराठा समाजाला जो ओबीसीतून आमचा लढा चालू आहे मागणीचा त्याला पाठिंबा नाही असं दिसून येत आहे त्यामुळं आम्ही त्यांच्याही नावानं आज या ठिकाणी पित्रपंधरवाड्यात बोंब ठोकत आहोत